निषेध असो, निषेध असो, निषेध असो. धन्यवाद, नमस्कार. निषेध असो, निषेध असो.
चंदाताई वैरागडे
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आजच्या या आंदोलनामध्ये आपले मत मांडून आज या आंदोलनामध्ये आपले.
आज चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे तसेच चंद्रपूर शहर महिला काँग्रेस आणि युवक काँग्रेसतर्फे आज हे आंदोलन घेण्यात येत आहे.
भ्रष्टाचारी आयुक्त मुर्दाबाद, इव्हेंट आमदार मुर्दाबाद, भ्रष्टाचारी आयुक्त मुर्दाबाद.
आज संपूर्ण शहरात जिथं जिथं गड्डेच गड्डे आहे, रस्ते नाही, फक्त गड्डे दिसते. आता नवीन वीस करोडचा मेन रोड बनला, त्यामध्ये हज-, हजारो गड्डे आहे. हे मागील सहा वर्षापासून इ-, इथले जे इव्हेंट आमदार आहे ते इथले प्र-, लोकप्रतिनिधी आहे, प-, पण त्यांना हे जे महत्वपूर्ण रोड आहे ते दिसत नाही आहे. एवढं विचित्र रोड केलं आहे की शंभर मीटर सिमेंट रोडच्या मध्ये पन्नास लाख रुपये त्यांनी खर्च केला आणि बाकी पूर्ण रोड गड्ड्यात आहे आणि पूर्ण शहरात गड्डे गड्डे आहे. म्हणून आम्ही हे आंदोलन केलं आहे आणि या मार्गाला आम्ही इव्हेंट आमदार म्हणून, अ, नामकरण करत आहोत.